आणि हैदराबाद या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल. पंजाब किंग्स IPLच्या प्लेऑफमधून बाहेर पडले आहे आणि सनरायझर्स हैदराबादचे 15 पॉईंट आहेत. आज सनरायझर्स हैदराबाद जिंकली तर त्यांचे 17 पॉईंट होतील आणि पुढील सामन्यात राजस्थान हरली तर हैदराबाद पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी फिनिश करेल. तर मित्रांनो, हा सामना राजीव गांधी इंटरनॅशनल स्टेडियम, हैदराबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. टीम फ्रेंडली पिच आहे. त्या ग्राउंडवर खूप रन्स होतात. तर टोटल मॅचेस त्या ग्राउंडवरती 78 खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम 35 मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी दुसरी करणारी टीम 42 मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर 150 160 आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती 277 झाला होता. सर्वात कमी टोटल 80. 150च्या खाली 35 वेळा स्कोर झाला आहे. 150 आणि 170च्यामध्ये 12 वेळा, 170 आणि 189च्या मध्ये 13 वेळा स्कोर झाला आहे आणि 190च्या पुढे 18 वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, दोन्ही टीमांच्यामध्ये 22 सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये हैदराबादने 15 सामने जिंकले आहेत, तर पंजाब किंग्सनी 7 सामने जिंकले आहेत. तर पंजाब किंग्सवर हैदराबाद वरचढ आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing 11 कशी असणार आहे. सर्वात प्रथम आपण पाहूया पंजाब किंग्सची playing 11 कशी असणार आहे. पंजाब किंग्सकडून सॅम करन आणि जॉनी बेअरस्टो इंग्लंडला परतले आहेत, तर ते हे मॅच खेळू शकणार नाहीत. पंजाब किंग्सचा नवीन कर्णधार जितेश शर्मा असणार आहे. पंजाब किंग्सकडून अथर्व तायडे आणि प्रद्युमन सिंग सलामीला येणार आहेत. एक बाद झाल्यानंतर रायली रुसो, 4 नंबरला शशांक सिंग, 5 नंबरला जितेश शर्मा, 6 नंबरला आशुतोष शर्मा, 7 नंबरला ऋषी धवन, 8 नंबरला हरप्रीत बरार, 9 नंबरला हर्षल पटेल, 10 नंबरला नाथन इलिस आणि 11 नंबरला अर्शदीप सिंग. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून पंजाब किंग्सकडून राहुल चहर येईल, तर हैदराबादकडून ट्रॅव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर एन के रेड्डी, 4 नंबरला हेनरी क्लासेन, 5 नंबरला अब्दुल समद, 6 नंबरला शबाज अहमद, 7 नंबरला सनवीर सिंग, 8 नंबरला पॅट कमिन्स, 9 नंबरला जयदेव उनदकत, 10 नंबरला भुवनेश्वर कुमार, 11 नंबरला टी नटराजन आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून व्यास विजयकांत येईल हैदराबादकडून. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम विन करेल, कोणती टीम स्ट्रॉंग आहे? मित्रांनो, माझे प्रिडिक्शन या मॅचमध्ये असे आहे, सनरायझर्स हैदराबाद या मॅचमध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.